नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे एक विलक्षण व्यक्तिमत्व. माणूस महत्वाकांक्षी असला की त्याला कसे पंख फुटतात आणि मग त्याची स्वतःची अशी मार्गक्रमण कसं तयार होतं हे अभ्यासण्यासाठी एक उत्तम व्यक्तिमत्व आहे. आज आपण एकनाथ शिंदे, त्यांच्या समोरच्या समस्या, त्यांची वाटचाल याबद्दल बोलणार आहोत. काही वर्षापूर्वी एकनाथ शिंदे एक शिवसेनेचे साधे कार्यकर्ते होते, खंदे समर्थक होते. आज आनंद दिघेंचे शिष्य म्हणून जेवढे ते गाजत आहेत, चित्रपटात दिसत आहेत, तेवढे ते ठाण्याच्या जनतेला आनंद दिघेंचे अंतिम भक्त म्हणून माहीत नव्हते. पण तरी सुद्धा एकनाथ शिंदे हे चांगल्या पद्धतीने काम पुढे आणत होते. आनंद शिंदेची त्यांच्यावर, दिघे साहेबांची त्यांच्यावर मर्जी होती आणि ठाण्याचा गड हा आनंद दिघेंकडे होता. पुढचा इतिहास सर्व तुम्हाला सुद्धा माहिती आहे, इतरांनाही माहिती आहे. मित्रांनो, जो काय उठाव झाला तो उठाव करताना एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळात सामील होते हे लक्षात घेणं महत्वाचं आहे. सत्तेत सहभागी होते हे महत्वाचं आहे. त्या दिवसापर्यंत ते उद्धवजींच्या पायाला हात लावून नमस्कार करत होते, उद्धवजींची आज्ञा ऐकत होते, हेही महत्वाचं आहे. फक्त त्यांच्या मनात वादळ होतं आणि ते सर्वश्रुत होतं. एकनाथ शिंदे आज ना उद्या फुटणार असं दबक्या आवाजात नव्हे, खुलेपणाने मंत्रालयात, शिवालयात, शिवसेना भवनात चर्चेत होतं. तरी सुद्धा जी पाहिजे ती उपाययोजना केली गेली नाही, तटबंदी उभारली गेली नाही, हे सर्व अनपेक्षित होतं. विधान परिषदेची निवडणूक झाली आणि एकनाथ शिंदेनी अचानक उठाव केला आणि ते सुरतला निघाले. खरंच हे पचण्यासारखं आहे? इतकं सहज एका मिनिटात उठाव होऊ शकतो? यामागे यंत्रणा राबत होती, कारण सुरतला त्यांनी कुठे जायचं, कुठे राहायचं, तिथे संरक्षण कोणाचं मिळणार, तिथले मुख्यमंत्री कुठे भेटणार, तिथून पुढचं फ्लाईट कोणतं आहे, हे सगळं ठरल्याशिवाय किंवा कोणती तरी मागे शक्ती असल्याशिवाय हे झालं नाही.
आज आपण खोके या विषयावर बोलणार नाही, कारण त्याला कोणताही पुरावा नसतो. प्रलोभन या विषयावर नक्की बोलू. त्यांना सत्तेचं आमिष दाखवण्यात आलं होतं आणि त्या आमिषाचीच परिणिती म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद बहाल केलं गेलं आणि पडका चेहरा ठेवून पत्रकारांना देवेंद्र फडणवीसना सामोरं जावं लागलं. सगळ्यांना असं वाटत होतं की फडणवीस मुख्यमंत्री होतील आणि हे उपमुख्यमंत्री होतील, पण तसं झालं नाही. कारण अपेक्षेपेक्षा जास्त आमदार शिंदे गटाकडे आले आणि त्या सर्वांची ताकद संधी साधू भाजपला पाहिजे होती. त्यामुळे शिंदेच्या गळ्यात ही मुख्यमंत्र्यांची माळ टाकताना हे आउटघटकेचं राज्य आहे हे सुद्धा कुठेतरी भाजपच्या मनात असणारच. तडजोडीचा भाग म्हणून त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. आज खूप मोठा काळ मधल्या काळात निघून गेलाय. कोर्ट कचेऱ्या झाल्यात, निवडणुका झाल्यात. येणाऱ्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील असंही सांगितलं गेलंय. त्यांच्याच नेतृत्वाखाली लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका होणार असं फडणवीस म्हणाले. त्यांच्यावर आज तरी विश्वास ठेवायला हरकत नाही, कारण फडणवीसांना त्याच्याशिवाय पर्यायच नाही. परंतु एकनाथ शिंदे यांनी जे बंड केलं आणि एक एक आमदार त्यांना मिळत गेले, सुरुवातीला 16 मिळाले, नंतर आणखीन मिळाले, आज ते आकडा खूप मोठा झालाय, 40च्या वर गेलाय. हे सर्व ठीक असलं तरी सुद्धा एकनाथ शिंदेच्या डोक्यावर एक टांगती तलवार आहे, ती म्हणजे सर्वोच्च न्यायालयात विधानसभा अध्यक्षांचा निकाल चर्चेला जाणार आहे, त्याला आव्हान देण्यात आलंय. आणि मग सुरुवातीला पहिले जे 16 आमदार बाहेर पडले, ज्याच्यात एकनाथ शिंदे सुद्धा स्वतः होते, त्यांना व्हीप लागला होता असं जर गृहीत धरलं आणि तो व्हीप म्हणजे त्यांनी बंड केलं किंवा पक्षविरोधी कार्यवाही केली किंवा पक्षाच्या धोरणाच्या विरुद्ध, आदेशाच्या विरुद्ध वागले असं जर सिद्ध झालं आणि सुप्रीम कोर्टाच्या मर्जीस आलं तरी सुद्धा अजून अपात्रता टाळू शकत नाहीत. आता त्याच्यात अनेक भाग आहेत. निवडणूक आयोगाने 1999ची घटना प्रमाण मानले, त्यानंतरच्या घटना म्हणजे चेंज रिपोर्ट किंवा ज्या पद्धतीने घटना रेकॉर्डवर असायला पाहिजे तशा निवडणूक आयोगाकडे नाहीत असं निवडणूक आयोग म्हणतंय आणि वस्तुस्थितीच्या आधारावर सुप्रीम कोर्टाला त्यावर विश्वास ठेवायला लागेल.
जर तरच्या गोष्टी केल्या, प्रॉबेबिलिटीच्या गोष्टी केल्या तर निवडणूक आयोगाचं सुद्धा चुकलंय. तुम्हाला जर घटना नव्हती तर तुम्ही डिमांड केलीत का? आणि डिमांड न करता सुद्धा नंतरच्या निवडणुकामध्ये पक्षप्रमुख म्हणून शिवसेनेला राजकीय पक्ष म्हणून तुम्ही मान्यता दिलेली आहे, चिन्ह गोठवलेलं नाही, या अनेक घटना आहेत. त्यामुळे जी गृहीतकं सुप्रीम कोर्टात चर्चेला जाणार आहे त्यावर आज बोलण्यापेक्षा आज आपण एकनाथ शिंदे यांचे पाय सुद्धा खोलात आहेत हे सुद्धा बघणार आहोत. एकनाथ शिंदेपुढे खूप आव्हान आहे. त्यातलं पहिलं आव्हान आहे राज्याच्या विकासाचं. कारण आम्ही धर्मासाठी बाहेर पडलो नाही, आम्ही सत्तेसाठी बाहेर पडलो नाही, आम्हाला सत्तेचं कोणतंही प्रलोभन देण्यात आलं नाही, असं किती वेळाला कोणापुढेही म्हटलं असलं तरी सुद्धा मुख्यमंत्री पदाची माळ शिंदेच्या गळ्यात पडली आणि त्यांच्या पाठीराख्यांना चांगली महत्वाची मंत्रिपदं मिळालेली आहेत. आम्ही विकासाकरता महाराष्ट्रात सत्ता बदल घडवून आणला असं सांगितल्यामुळे तो विकास कुठं आहे हा सुद्धा आता शोधावा लागेल. जे पूर्वीचे प्रकल्प होते त्यातले काही प्रकल्प स्थगित झालेले आहेत, गोठवलेले आहेत, कारण ती पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांची नीती होती. त्यात सुद्धा स्वतः एकनाथ शिंदे साहेब होते आणि एक महत्वाच्या मंत्रिपदावर ते काम करत होते. आता त्यांच्या मंत्रिमंडळात नवीन जी काही घडामोड म्हणले त्याच्यात अजित पवारांपासून अनेक जुने काँग्रेस आणि राष्ट्रवादी नेते मंत्रिमंडळात आहेत, सल्लागार म्हणून आहेत, पदाधिकारी म्हणून आहेत, सहकारी म्हणून आहेत. केंद्रात त्यांची सत्ता आहे. केंद्रात सुद्धा शिवसेनेने अधिकृतपणे, म्हणजे शिंदे गटाची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेने अधिकृतपणे NDA ला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही केंद्रात सत्ताधारी आहात. तुमच्याकडे केंद्रातले काही खासदार आहेत, बहुसंख्येने ते आहेत जे शिवसेनेला पूर्वी मानत होते, आता तुम्हाला मानतायत. शिवसेनेची घटना तुमच्या सोबत आहे, शिवसेनेचं चिन्ह तुमच्या सोबत आहे, पक्ष तुम्हाला आंदोलन दिलेला आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्राचं सरकार स्थिर आहे असं तुम्ही स्वतः जाहीर केले. निदान जाहिराती तरी तशा छापल्या. केवळ जाहिरातीवर प्रचंड पैसा खर्च करून राज्याचा विकास झाला असं होत नाही. सचिवालयात बसून जे मंत्रालयात माहिती अधिकारी असतात ते जाहिराती छापायचा मजकूर जाहीर करतात. त्या आकडेवारीच्या खेळाकडे लोकांचं लक्ष नसतं. लोकांना मुंबई गोवा हायवे झाला का, शेताला नुकसान भरपाई मिळाली का, पीक विमा योजनेचं काय झालं, कांद्याला भाव काय मिळाला, दुधाला सबसिडी किती मिळाली, दुधाला भाव काय मिळाला, शेतमालाला भाव काय मिळाला, मराठा आंदोलनाचं काय झालं, उर्वरित हायवेंचं काय झालं, कॅरिडॉरचं काय झालं, भूसंपादनाची नुकसान भरपाई मिळाली का, शेतकरी आत्महत्येचं काय झालं, असे अनेक प्रश्न असतात. आणि मुख्य निगडीत प्रश्न असतात आरोग्य, शिक्षण, रस्ता, सोयी सुविधा, पाणी पुरवठा, पाणी योजना, या सर्वांवर महाराष्ट्र राज्य सरकारने गेल्या 2 वर्षाच्या काळात सत्तांतर झाल्यानंतर काय केलं यावर प्रश्न विचारले जाणार आहेत आणि यावर सुद्धा मूल्यमापन शिंदे सरकारचं होणार आहे. त्याला पुरेशी उत्तरं आहेत का हा प्रश्न आहे. केंद्र सरकारच्या किती योजना तुम्ही महाराष्ट्र राज्यात आणल्यात, महाराष्ट्रातले किती उद्योग गुजरातमध्ये गेले, याचं सुद्धा मूल्यमापन होणार आहे आणि विरोधक त्यावर नक्की गप्प बसणार नाहीत. विरोधक चवताळलेले आहेत आणि एकवटलेले आहेत हे शिंदे सरकारला विसरून चालणार नाही. अर्थात त्यांच्याकडेही खूप मोठे चाणक्य आहे, त्यामुळे हे सगळं गणित त्यांनी मांडलं असेल. आणि शेवटी भाजपची नीती, भाजप परिवार याला निवडणुकीला सामोरे जायचं आहे. शिंदे सरकार त्यामधलं एक आहे, त्यामुळे जागा वाटपाच्या बाबतीत भाजप जो नेहमी घोळ घालतो तो यावेळी होणार आहे. म्हणजे जे सिटिंग MLA आहेत, जे विद्यमान आमदार आहेत, त्यांना तिकीट द्यायची की नाही इथपासून भाजप खल घालेल. ज्यांची इमेज, प्रतिमा चांगली नाही, जे निवडून येण्याची शक्यता नाही किंवा ज्यांना विरोध जास्त आहे त्यांना तिकीट देऊ नका, तिथे एकतर उमेदवार बदला किंवा आमचा उमेदवार तिथे उभा करा किंवा तुमच्यातला एखादा माणूस आमच्यात आणून त्याला कमळाचं चिन्ह देऊन त्याला उभं करा आणि विन विन परिस्थिती ठेवा. मात्र ती सीट विधानसभेची हरता कामा नाही. हेच गणित लोकसभेबाबत सुद्धा राहील. त्यामुळे काही आमदार, काही खासदार जे निवडून आलेले आहेत पण जनप्रक्षोभामुळे, त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे आता त्यांना विरोध होणार आहे, त्यांची व्यवस्था, पर्यायी व्यवस्था एकनाथ शिंदेना लावायला लागणार आहे. शिवाय त्या जागा राखून ठेवण्यासाठी जी क्रयशक्ती लागणार आहे ती सुद्धा एकनाथ शिंदेना करावी लागणार आहे. एकनाथ शिंदेकडे फार मोठे वक्ते आहेत, ऑर्गनायझर आहेत असं नाही, परंतु संघटनेचा एक भाग त्यांच्याकडे आहे. कोणी किती म्हणत असलं की शिवसेना फुटली असली तरी पदाधिकारी आणि संधी साधू लोक सत्तेसाठी किंवा चौकशी टाळण्यासाठी आमदार असतील, खासदार असतील, पदाधिकारी असतील, ते शिंदेसोबत आज आहेत. पण मतदार शिंदेकडे नाही, शिवसैनिक शिंदेकडे नाही असं जरी म्हणत असलं तरी ही सुद्धा वस्तुस्थिती डोळे झाक करून चालणार नाही की निवडून येणारा आमदार हा जसा पक्षाच्या जीवावर निवडून येत होता, तो तिथल्या स्वतःच्या कार्यावर, स्वतःच्या जातीपातीच्या राजकारणावर, समाजातील लोकप्रियतेवर सुद्धा निवडून येत होता.
त्यामुळे असा जो आमदार शिंदे गटाकडे गेलेला आहे तो स्वतःची सीट राखण्याचा, स्वतःची विधानसभा किंवा लोकसभा राखण्याचा नक्की प्रयत्न करेल. शिवाय त्यांना आता भाजपची मदत मिळणार आहे, भाजपच्या परिवाराची, विश्व हिंदू परिषदेची आणि हिंदू विचारांना उपयोगी पडणाऱ्या मतांची आणि मोदींना मानणाऱ्या मतांची मदत होणार आहे. त्यामुळे ती मतं वाढणार आहेत. जरी गाफील राहायला नको असेल तरी सुद्धा अनेक ठिकाणी मजबूत परिस्थिती होऊ शकते. पण ज्या ठिकाणी भाजपचा उमेदवार नाराज असेल किंवा ज्या ठिकाणी भाजपचा उमेदवार असेल जिथे एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते काम करणार नाहीत, त्याचा परिणाम शेजारच्या मतदारसंघावर होऊ शकतो. महाराष्ट्राने असं इतिहासात पाहिलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेना ह्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणायचं आहे. पैसा हा नक्की प्रश्न नसेल. भाजप आणि शिंदे गटाकडे पैशाला तोटाच नसेल. त्यामुळे मतदारांचं, सैनिकांचं उखळ पांढरं होणार हेही नक्की आहे. पण तरी सुद्धा मुद्द्यांवर जेव्हा लढाई येईल तेव्हा बंडखोर हे गद्दार होते. इतक्या वर्ष शिवसेनेने तुम्हाला सर्व दिल्यानंतर सुद्धा तुम्ही शिवसेनेचा अवसानघात का केलात, यावर त्यांना उत्तर द्यावं लागेल. केवळ हिंदुत्वासाठी शिवसेनेने तत्व सोडून काँग्रेसशी युती केली म्हणून आम्ही त्याला विरोध केला, हे जे बेगडी उत्तर आहे ते अजिबात टिकणार नाही. कारण त्याच सरकारमध्ये 2.5 वर्ष तुम्ही महत्वाच्या पदांवर कामं करत होतात, मंत्री पदांवर होतात आणि तुमचे अनेक सवंगडी त्या सत्तेचा लाभ घेऊन, आमदार फंड घेऊन किंवा अन्य काही पदं मिळवून मोठे झालेले आहेत. त्यामुळे शिवसेनेची प्रतारणा करताना शिवसेनेने हिंदुत्वाचे विचार सोडले, बाळासाहेबांचे विचार सोडले म्हणून आम्ही उठाव केला, हे सगळं झूट आहे. लोकांना ते पटणारं नाही, पचनी पडणारं नाही. लोकांना एवढं नक्की माहिती आहे की उद्धव ठाकरे कमी पडले म्हणून उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसून तुम्ही पळून गेलात आणि नंतर भाजपच्या मदतीने सत्ता स्थापन केली आणि याबद्दल प्रचंड नाराजी मतदारसंघात तुमच्या सुद्धा आहे आणि प्रत्येक अशा आमदारांच्या मतदारसंघात आहे, खासदारांच्या मतदारसंघात आहे, म्हणजे लोकसभा विधानसभा मतदारसंघात आहे, जेथे जेथे शिंदे गटाचे आमदार खासदार निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे सहानुभूतीची लाट नक्की उद्धवजींकडे आहे. आता त्याचा भाग, त्याचा सहभाग किती होतोय, त्यांच्याकडे किती वक्ते तयार होत आहेत, ते कसं मतदारसंघ पिंजून काढतायत, त्यांच्याकडे उमेदवार कोण येते, त्यांना कम्युनिस्टांची मदत किती होते, डाव्या विचारसरणीवाल्यांची मदत किती होते, हे सगळं बघावं लागेल. परंतु लोकांपुढे जाताना एकनाथ शिंदेच्या प्रत्येक आमदारांना तोंडाला फेस येणार आहे एवढं मात्र नाही.
त्यामुळे एकनाथ शिंदेकडे हे अनेक प्रश्न आहेत, राजकीय प्रश्न आहेत, राजकीय अडचणी आहेत. त्यांचे काही नेते अवास्तव बोलतात, अनावश्यक बोलतात, शिवराळ भाषा बोलतात, त्यामुळे सुद्धा लोकांच्या मनातून ते उतरलेले आहेत. म्हणजे शिवसेनेतले काही प्रवक्ते चुकीचं बोलतात म्हणून तुमचे प्रवक्ते सुद्धा चुकीचं बोलतात असं होता कामा नये. केसरकरांची जमेची बाजू हीच होती की ते वेळ मारून नेत होते, शांतपणे समजावून सांगत होते लोकांना. संजय राऊत विरुद्ध केसरकर, अंधारेबाई विरुद्ध केसरकर असं जेव्हा कंपॅरिझन करायची वेळ येते, तुलनात्मक विचार करायचा वेळ येतो, तेव्हा केसरकर उजवे वाटायचे. मग त्यामुळे बराच चांगला परिणाम होत होता. आता जे जे बोलतायत ते फार चांगलं बोलतायत असं नाही. या दोन प्रश्नाव्यतिरिक्त भाजप आणि शिवसेना शिंदे गट याच्यामध्ये आता अजित पवार गट आलाय. ही सर्वात मोठी डोकेदुखी शिंदे गटाची राहणार आहे. तर अजित पवार गटाकडे राष्ट्रवादीची बहुतेक शक्ती गेलेली आहे, कार्यकर्ते गेलेले आहेत हे स्पष्ट दिसत आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते बरेचसे अजूनही उद्धवजींना मानणार आहेत. उद्धवजींना जी सहानुभूतीची लाट आहे तेवढी लाट शरद पवारांकडे नाही. ही वस्तुस्थिती सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही. शरद पवार हे लबाड राजकारण करत होते. शरद पवार अजित पवारांना नंतर सुद्धा भेटले, दिवाळीला भेटले, त्यांचं कौटुंबिक रिलेशनसाठी भेटले. शरद पवार जे बोलतील ते करतीलच असं नाही. शरद पवार साहेबांचं वय झालेलं आहे. शरद पवार आता राज्याच्या राजकारणातून पण निवृत्त दिसत आहेत आणि केंद्राच्या राज्यातून पण दुर्लक्षित झालेले आहेत. इंडिया आघाडीचं नेतृत्व ते करत नाही आहेत, त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही. असे अनेक अनेक मुद्दे शरद पवारांच्या बाबतची सहानुभूतीची लाट कमी करण्यास पुरेसे आहेत. येणाऱ्या निकालामुळे, विधानसभा अध्यक्षांच्या निकालामुळे कदाचित ती लाट पुन्हाही तयार होईल. शरद पवारांना मानणारा एक विशिष्ट गट आहे, तरी सुद्धा आज अजित पवारांकडे प्रचंड संधी साधू नेते आहेत जे भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली आहेत. पण त्यांची शक्ती आहे, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात त्यांची कामं आहेत, त्यांना मानणारी लोक आहेत. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध ज्या काही चौकशा ईडीने वगैरे बंद केल्या असतील त्या उकरून काढल्या तरी सुद्धा त्यांच्या मतदारांमध्ये फरक पडेल असं वाटत नाही. आणि ही सगळी मंडळी त्या त्या मतदारसंघात नक्की क्लेम करणार आहे. म्हणजे शिवसेना भाजप युतीमध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये जागा वाटपावरनं तंटे होत होते. आता इथे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये तंटे होणार आहे. आणि याला आणखीन एक अडचणीची बाजू म्हणजे राष्ट्रवादी आणि शिवसेना यातले जे मूळ पक्षवाले आहेत, ज्यांना स्वतःला स्वामिनिष्ठ समजतायत, ज्यांच्यामध्ये सहानुभूतीची लाटीचा फायदा त्यांना मिळणार आहे, त्यांना सुद्धा उमेदवारी मिळणार आहे. त्या उद्धव गटांकडे जी काय उमेदवार आहेत त्याच्यामध्ये हे स्वामिनिष्ठ सर्व आहेत. त्यामुळे ह्या स्पर्धेतून जागा वाटप करताना एनसीपीला सुद्धा झुकतं माप द्यावं लागणार आहे. आणि असं झुकतं माप देताना मागची निवडणूक बघितली तर जिथे शिवसेना आणि राष्ट्रवादी 1 नंबर 2 नंबर अशी स्पर्धा होती, तिथे 2 नंबर राष्ट्रवादीची जिथे जिथे आहेत तिथे तिथे राष्ट्रवादीचे उमेदवार शिवसेनेच्या उमेदवारावर कुरघोडी करून मत उमेदवार म्हणून निवडून येण्यासाठी किंवा उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्न करणार आहे. हे सगळं करताना सुद्धा या सगळ्यात प्रचंड वेळ जाणार आहे आणि निवडणुकीची फॉर्म भरण्याची तारीख जवळ येणार आहे. आणि अशा वेळी लोकसभा निवडणूक केवळ 20 आणि 25 दिवसात निवडून येता येत नाही. मोदीचा करिश्मा किती असला, मोदी सरकारचा करिश्मा किती असला, भाजपचा करिश्मा किती असला आणि देशासाठी मोदी हेच कसे आवश्यक आहेत असं भाजपने किती मनावर प्रतिबिंबित केलं तरी जिथे जिथे एकनाथ शिंदेचे उमेदवार लोकसभेला उभे आहेत तिथेच तिथे फेस येण्याची, अडचण येण्याची आणि उद्धवजींच्या सहानुभूतीच्या लाटेची बरीच मोठा फटका किंवा परिणिती मतदान कमी होण्यात होणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेना हे सर्व बघायचं आहे आणि एकनाथ शिंदे हे चांगले वक्ते नाहीत, समय सूचकता त्यांच्याकडे नाही. फडणवीस चांगले वक्ते आहेत, अभ्यासू वक्ते आहेत, परंतु आता त्यांची विश्वासार्हता कमी झालेली आहे. अजित पवार यांच्याकडे लोक नेहमीच संशयाने बघतात, त्याला तशी कारणंही आहेत आणि अजित पवार यांची विश्वासार्हता कमी झालेली आहे, सहानुभूती कमी झालेली आहे. आता हे सगळे नेते जेव्हा राज्यात फिरतील तेव्हा लोक त्यांना काय प्रतिसाद देतात, लोक कोणाच्या पारड्यात किती मतं टाकतात हे बघण्यासारखं आहे. पण आज तरी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असून सुद्धा, राज्यात व केंद्रात सत्ता असून सुद्धा, पाठिंबा देऊन सुद्धा, पंतप्रधान अनेक वेळा महाराष्ट्रात येऊन त्यांच्या पाठीवर थाप मारत असताना सुद्धा, कॅमेरासमोर त्यांचं कौतुक करत असताना सुद्धा एकनाथ शिंदेपुढे सगळीच परिस्थिती आलबेल आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे त्यांना प्रत्येक मतदारसंघात मेहनत घ्यावी लागणार आहे. त्यांचे जे कोण शिलेदार त्यांच्यासोबत गेलेले आहेत त्यांच्या कपाळावर जो गद्दारीचा डाग आहे तो लोकांना विसरायला लावणार आहे आणि तो विसरायला लावायचा असेल तर मतदारसंघात विकासाची कामे दाखवून त्यांना सिद्ध करावं लागणार आहे.
दुसरे कुठलेही मुद्दे त्यांच्याकडे राहणार नाहीत की आम्ही गेल्या 2.5 वर्षात काय आमच्या मतदारसंघात कामं केली, एकनाथ शिंदेने आम्हाला निधी कसा दिला आणि प्रत्यक्षात रस्ते, रोजगार, नुकसान भरपाई, नैसर्गिक आपत्ती यावर आम्ही काय काम केलं हे त्यांना दाखवणं गरजेचं आहे. केवळ लग्नाला, अंत्ययात्रेला आमदार गेले म्हणून मतदान मिळतं असं नाही, तसंच आदल्या रात्री पाकिटं पोचवून सुद्धा मतदान मिळतं असंही नाही. या प्रत्येकावर मतदान अवलंबून असतं इथपर्यंत ठीक आहे, परंतु तरी सुद्धा माझा आमदार विश्वासार्ह किती आहे, उद्या पुन्हा मी त्याला मतदान केल्यानंतर माझ्याशी प्रतारणा करून तो पुन्हा दुसऱ्या पक्षात जाणार नाही ना, उद्या त्यांना धनुष्यबाण चिन्ह गेलं, गोठलं तर पुन्हा कमळाच्या चिन्हावर ते उभे राहणार का, म्हणजे ते कोणाचे तरी अंकित होणार का, उद्या त्यांना मंत्रिपदाची शक्यता आहे का आणि पुन्हा तो पुढील 5 वर्षात माझ्यासाठी काम करू शकेल का, याचा प्राथमिक विचार एक सामान्य मतदार करत असतो आणि एकनाथ शिंदेना हीच खरी डोकेदुखी आहे. उद्या त्यांच्या मुलाच्या मतदारसंघात सुद्धा फेरबदल होत आहेत. कल्याणहून त्यांना जर ठाण्याला यावं लागलं, स्वतःच्या घरात यावं लागलं तर तिथे सुद्धा त्यांचं लक्ष केंद्रित होणार आहे. उद्या जर शिवसेनेचा मोठा नेता त्यांच्या मुलाविरुद्ध उभा राहिला तर लोकसभेचा तो मतदारसंघ प्रचंड गाजणार आहे, महाराष्ट्राचं लक्ष तिथे जाणार आहे, एकनाथ शिंदेना सुद्धा तिथे लक्ष केंद्रित करावं लागणार आहे आणि कल्याण मतदारसंघात सुद्धा ही परिस्थिती निर्माण होऊ शकते. उद्धवजी कोण उमेदवार देत आहेत, भाजप कोण उमेदवार देतंय, राष्ट्रवादी कसं नडतंय, या सगळ्यांवर एकनाथ शिंदेची वाटचाल चालणार आहे. आपण त्यांना शुभेच्छा द्यायला काहीच हरकत नाही, परंतु राजकारण शेवटी विश्वासार्हतेवर चालतं. मतदार किती सामान्य असला, किती क पदार्थ असला तरी त्याच्या मतांमुळेच तुम्ही निवडून येता, EVM मशीनमुळे तुम्ही निवडून येत नाही, हे सुद्धा त्यांना लक्षात ठेवावं लागेल. आणि म्हणूनच आज तरी एकनाथ शिंदे कितीही विन विन पोझिशनमध्ये असले, कितीही सुपात असले, कितीही हसत असले, किती आत्मविश्वासाने जाहिराती प्रसिद्ध करत असले तरी उद्याची ती परिस्थिती राहीलच असं नाही. उद्याच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून दिसण्याची शक्यता फार कमी आहे आणि ती शक्यता अधोरेखित करायची असेल तर एकनाथ शिंदे यांना पुढील काळात अधिक सक्षम व्हावं लागेल, अधिक चांगली कामं करावी लागतील, खूप मोठा फंड केंद्र आणि राज्य सरकारचा खर्च करावा लागेल आणि आपल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जीवाची पराकाष्ठा करावी लागेल. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.